आता तुम्हाला माहिती आहे की तुम्हाला शीतपित्ताचा त्रास आहे, तर मग कुठल्या कुठल्या वस्तू खायच्या नाही. तर जोपर्यंत तुम्हाला त्रास आहे तोपर्यंत दुधाचे पदार्थ, अगदी तुम्ही कपभर दूध पिले, साधं एखाद्या दिवशी पनीर खाल्लं किंवा साधं एक दोन अर्धा लिटर ताक पिलं तरी सुद्धा तुम्हाला जाणवेल की तुमच्या त्वचेवर खाज सुरू झालेली आहे आणि शीतपित्ताचा त्रास तुम्हाला चालू झाला आहे. अगदी कढी खाल्ल्याने सुद्धा बऱ्याच रुग्णांना हा त्रास होतो. म्हणून जोपर्यंत तुमचं शोधन होत नाही आणि शीतपित्ताचा त्रास आहे तोपर्यंत दुधाचे पदार्थ बंद करायचे आहे. आता चहामध्ये अगदी कमी दुधाचा चहा किंवा काळा चहा चालेल. दुसरं दुसरी गोष्ट आहे की साबुदाण्याचे पदार्थ ते खाण्यात आले तर लगेच शीतपित्त वाढतं. पायनॅपल, अननस, तर अननस खाल्ल्यानंतर मी सांगते की एक ते दोन तासानंतर तुम्हाला त्वचा खाजायला सुरुवात होते. अगदी दुधाचे पदार्थ खाल्ल्यानंतर सुद्धा हेच होतं. त्याच्यानंतर पित्त वाढवणारे जे जे पदार्थ आहेत, जसं वात वाढवणारे बटाटा, हरभरा डाळ, जे पोट बिघडवेल किंवा पचनाला बिघडेल असे पदार्थ शक्यतो टाळायचे आहे. आंबट पदार्थ, आंबवलेले पदार्थ आणि सोडा घातलेले पदार्थ, हे पाच सहा पदार्थ जर तुम्ही टाळले तर निश्चितपणे शीतपित्त तुम्ही स्वतःही कंट्रोल करू शकता. आणि याच्यासाठी काही औषधी सुद्धा आहे की ज्याचा अगदी काही लिव्हर टॉनिक आहे, काही पित्ताचे आणि वातशामक औषधी आहे. ती औषधी जर तुम्ही घेतली तर निश्चितपणे तुम्हाला शीतपित्तांपासून कायमस्वरूपी मुक्तता मिळेल. तेव्हा स्वतःची काळजी घ्या.